नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. वेध विधानसभेचे यात आज आपण लातूर जिल्ह्यातील पूर्वी एकत्रित उस्मानाबाद जिल्हा असतानाही आणि नंतर लातूर जिल्ह्याचं विभाजन झाल्यानंतरही काही काळ अस्तित्वात असलेला रेणापूर विधानसभा मतदारसंघाची आपण माहिती जाणू. रेणापूर विधानसभा मतदारसंघ हा साधारण बहात्तर नंतर परत एकदा मतदारसंघाची पुनर्रचना म्हणजे परिशीलन झालं, त्यानंतर अस्तित्वात आला. त्यावेळी परळी जिल्ह्यातील बरीचशी गावं, परळी तालुक्यातील बरीचशी गावं आणि रेणापूर परिसरातील अनेक गावांचा मिळून हा मतदारसंघ तयार झालेला होता. परळी हा तसा बीड जिल्ह्यातील तालुका आणि रेणापूर हे लातूर तालुक्यात होतं. म्हणजे त्यावेळी धारा उस्मानाबाद जिल्ह्यात आणि आता लातूर जिल्ह्यात. तर या मतदारसंघात जवळपास <clears throat> सात विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या सात विधानसभा निवडणुकीपैकी या मतदारसंघातून पाच वेळेस भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून भाजपचे ज्येष्ठ नेते कैलासवासी गोपीनाथराव मुंडे हे विजयी. या मतदारसंघात एकोणीसशे ऐंशीला गोपीनाथ मुंडे प्रथम भाजपचे, प्रथम म्हणजे दुसऱ्यावेळी भाजपचे उमेदवार म्हणून येथून त्यांनी निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. पुढच्या एकोणीसशे पंच्याऐंशीच्या निवडणुकीत गोपीनाथराव मुंडे आणि काँग्रेसचे ॲडव्होकेट पंडितराव दौंड अशी लढत झाली आणि या याच्यात पंडितराव दौंड यांनी गोपीनाथराव मुंडे यांना पराभूत केलं. या त्यांच्या पंडितराव दौंड यांच्या कार्यकाळात विधान विधानसभेचे सदस्य असताना त्यांना राज्यमंत्रीपद पण मिळालं. एकोणीसशे नव्वदला परत या मतदारसंघातून गोपीनाथराव मुंडे हे भाजपचे उमेदवार म्हणून विजयी. एकोणीसशे पंच्याण्णवलाही गोपीनाथराव मुंडे यांनी या विधानसभा मतदारसंघातून बाजी मारली आणि ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री पण झाले. परत नव एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत गोपीनाथराव मुंडे यांनीच या मतदारसंघावर आपलं वर्चस्व दाखवलं, ते या मतदारसंघातून विजयी झाले.
दोन हजार चारच्या म्हणजे या मतदारसंघा रेणापूर विधानसभा मतदारसंघाच्या अस्तित्वात आल्यापासून शेवटच्या निवडणुकीत गोपीनाथराव मुंडे हेच भाजपचे उमेदवार म्हणून त्या मतदारसंघातून निवडणूक लढले आणि त्यांनी हीही निवडणूक जिंकली. एकंदरीत या मतदारसंघात झालेल्या निवडणुकात सहा वेळेस गोपीनाथराव मुंडे हे या मतदारसंघातील भा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून निवडणूक त्यांनी लढवली होती. आणि एकोणीसशे पंच्याऐंशीचा पंच्याऐंशीची निवडणूक वगळता इतर सर्व निवडणुकात त्यांनी इथून विजय प्राप्त केला होता. आणि अठ्ठ्याहत्तरला पण त्यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवल्याचं सांगितलं जातं आणि त्यावेळी ते पराभूत झाले होते, हाही इतिहास लोक सांगत असतात. त्यानंतर दोन हजार नऊच्या विधानसभा मतदार विधानसभा निवडणुकी अगोदर परत मतदारसंघाचं मतदारसंघाची पुनर्रचना झाली. परिसीमन आयोगानं रेणापूर मतदारसंघ जवळपास म्हणजे रद्दच केला आणि मग तिकडं परळी विधानसभा मतदारसंघ तयार झाला आणि रेणा तोपर्यंत लातूर जिल्ह्याचं विभाजन लातूर उस्मानाबाद जिल्ह्याचं विभाजन होऊन लातूर जिल्हा अस्तित्वात आला होता आणि त्यात रेणापूर तालुका हाही पुढं कालांतराने निर्माण झाला आणि नेर रेणापूर तालुक्यातील बहुतांशी गाव आणि लातूर तालुक्यातील मुरुड आणि या पट्ट्यातील गाव, त्याचबरोबर औसा तालुक्यातील काही जिल्हा परिषद गट असं मिळून लातूर ग्रामीण मतदारसंघ तयार झाला. आणि या जे काही महाराष्ट्रात विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर निर्माण झाले, त्यातील लातूर जिल्ह्यातील हेर आणि रेणापूर दोन मतदारसंघ रद्द झाले. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.